आजकाल लहान थोरांपासून सगळ्यांनाच हल्ली बड्डेचं आकर्षण असतं. पण याच बड्डे पार्टीसाठी एकाचा जीव गेलाय. होय, अहिल्यानगरमध्ये वाढदिवसाच्या पार्टीसाठी 7 अल्पवयीन मुलांनी एका व्यक्तीचे अपहरण करून हत्या केल्याची घटना घडली आहे. शिर्डीजवळ ही घटना घडली आहे. मुलांनी हत्येची कबुली देताना जे काही सांगितले ते जाणून पोलीसही हादरले आहेत. या मुलांनी अपहरण करून हत्या कधी घडवून आणली याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथील 42 वर्षीय गणेश चत्तर 8 जूनपासून बेपत्ता होते. त्याच दरम्यान शिर्डीजवळील नांदुर्की बुद्रुक येथे अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली, परंतु 13 जूनला वैद्यकीय अहवाल समजला तेव्हा पोलिसांचे डोके सुन्न झाले. त्या अहवालानुसार व्यक्तीच्या पाठीवर कुठल्यातरी धारदार शस्त्राने वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. लागलीच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. मयत व्यक्ती ही कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. सदर घटना अशी की गणेश चत्तर हे रस्त्याने पायी जात असताना त्यांचे अपहरण करण्यात आले. त्यांना उसाच्या कांडक्याने मारहाण करण्यात आली. त्यातील एकाने त्यांचा गळा दाबला आणि बाकीच्या 2 जणांनी चाकूने हल्ला करून त्यांचा खून केला. मृतदेह शेजारच्या उसाच्या शेतात फेकून दिला आणि त्यांच्या खिशातील मोबाईल काढून सर्वजण पसार झालेत. हा मोबाईल नंतर त्यांनी 4,500 रुपयांना एका दुकानदाराला विकला आणि त्यातूनच मिळालेल्या पैशातून त्यांनी वाढदिवसाची पार्टी साजरी केली. पैशाच्या उद्देशाने ही हत्या केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली. जेव्हा पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले तेव्हा त्यातील काही मुले हे दारूच्या नशेत होती. त्यांच्याकडे दारूच्या बाटल्यासुद्धा आढळल्यात. पोलिसांनी सातही अल्पवयीन मुलांवर गुन्हा दाखल करून त्यांना ताब्यात घेतले. हत्या करणारे सातही मुले एकाच परिसरातील आहेत. फक्त त्यांना वाढदिवसाच्या पार्टीसाठी पैसे पाहिजे होते, म्हणून त्यांनी गणेश चत्तर यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केली. परंतु त्यातील एका मुलाने दुकानदाराकडून विकलेला मोबाईल विकत घेतला आणि तो फोन चालू केला आणि तिथेच त्यांचं बिंग फुटलं. अल्पवयीन नशेखोरांनी वाढदिवसाच्या पार्टीसाठी निष्पाप व्यक्तीचा जीव घेतल्याने चत्तर कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्यामागे त्यांची पत्नी आणि 2 मुले असा परिवार आहे. आमच्या माणसाची यात काय चूक असा सवालही त्यांच्या कुटुंबियाने उपस्थित केला आहे.
वाढदिवस साजरा करण्यासाठी एखाद्याचे अपहरण करून खून करणे ही घटना सुन्न करणारी आहे. त्याचबरोबर असले गुन्हे समाजासाठी चिंतेचा विषय झाले आहेत. या वयात मुले गुन्हेगारीसाठी प्रोत्साहित होतात. याला आजकालची लाईफस्टाईल, इंटरनेट, सोशल मीडिया आणि पालक म्हणून आपण तितकेच जबाबदार आहोत. मुलांवर योग्य संस्कार होणे हे गरजेचे आहे, नाहीतर एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा समाज घडण्यास वेळ लागणार नाही. यावर तुमचे काय मत आहे हे तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोचवा. अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या पेपरवाला.com चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.